Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच गरम झालंय. सर्वच राजकीय नेत्यांच्या सभांचा धुरळा उडत आहे. राजकीय नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. अशात Madha Loksabha मतदारसंघ चांगलाच चर्चेत आलाय. कारण धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजप सोडून sharad pawar गटात प्रवेश केल्यानं भाजपची डोकेदुखी वाढली. अशातच भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मदतीला खुद्द देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत. तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील निंबाळकरांसाठी माढा, सांगोला आणि अकलूजमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. Madha Loksabha मतदारसंघातील लढत ही अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाते. माढ्यात भाजपकडून पुन्हा एकदा रणजितसिंह नाईक निंबाळकरांना संधी देण्यात आली आहे. तर दुसरीकडे sharad pawar गटाकडून धैर्यशील मोहिते पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. धैर्यशील मोहिते पाटलांसाठी खुद्द sharad pawar मैदानात उतरलेत, तर दुसरीकडे आता निंबाळकरांसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मैदानात उतरलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी माढ्यात सभा घेणार आहेत. तर रविवारी एकाच दिवशी देवेंद्र फडणवीस यांच्या 3 सभा होणार आहेत. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे रविवारी उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी माढा, सांगोला, अकलूज इथं सभा घेणार आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदीही 30 एप्रिल रोजी माढ्यात सभा घेणार आहेत. दरम्यान 29 एप्रिलला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे एकाच दिवशी सोलापुरात सभा घेणार आहेत. आमदार राम सातपुते यांच्यासाठी नरेंद्र मोदी तर आमदार प्रणिती शिंदे यांच्यासाठी उद्धव ठाकरे सोलापुरात सभा घेणार आहेत. नरेंद्र मोदींची होम मैदानावर तर उद्धव ठाकरेंची कर्णिक नगर मैदानावर जाहीर सभा होणार आहे. त्यामुळे एकाच दिवशी होणाऱ्या या दोन जाहीर सभांकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. दरम्यान धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादीचे नेते sharad pawar हे सभा घेत आहेत. मोडणीमध्ये नुकतीच त्यांची सभा झालेली असताना आता पुन्हा आज करमाळ्यात शरद पवारांची सभा चालू आहे. त्यामुळे आता पवारांना टक्कर देण्यासाठी पंतप्रधानांसह देवेंद्र फडणवीस मैदानात उतरलेले आहेत. त्यामुळे माढ्यात पुन्हा एकदा कमळ फुलण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.